नर्मदे हर. तर आपण रात्री थांबलो होतो खेडियार मंदिर अंगारेश्वर येथील. तर आता आपण चाललोय पुढं. सकाळच्या वाजलेत सहा. आपण आंघोळ वगैरे नाही केली तर कारण पाणी वगैरे नव्हतं, त्यामुळं आपण आता पुढं चाललोय. बघू कुठंतरी थांबून आंघोळ्या वगैरे करू. अजून अंधारच आहे. पूर्ण पूर्ण रस्त्याच्या कडेने रस्ता असल्यामुळं आपण जरा लवकर निघलोय. गाड्या वगैरे रस्त्याला कमी येत्या. चला बघू पुढं. नर्मदे हर. आज काय काय अनुभव वगैरे येतोय ते. चला. आश्रमावर निघून आपण एक तास झालं. हे आलंय पुढं जनोर. आश्रमापासून चार ते पाच किलोमीटर जनोर हे गाव होतं आपल्याला पुढं. आणि एक पंडित होते, तर त्यांनी आपल्याला चहा वगैरे प्यायला बोलले घरी. बाकी परिक्रमावासी गेलेत आतमध्ये, आपण पण जाऊ. आता परिक्रमावासी एकदम कमी झालेत, कारण पलीकडचं दक्षिण तट होतं तर रेवासागरपर्यंत भरपूर गर्दी होती. तर आत्ता एकदम काल पण रात्री आम्ही फक्त त्या आश्रमावरती पंधरा ते वीस जणच असतो फक्त मुक्कामाला. बघू आज गर्दी वगैरे लागते का कुठं कुठं परिक्रमावासी गेले हेच मेळ लागत नाही आता. हा इथं चहा वगैरे घेऊ आणि पुढे निघू. नर्मदे हर. चला चहा वगैरे घेतला आपण, बिस्किट वगैरे घेतले. तर आपण चाललोय पुढं. काही परिक्रमावासी आपल्या नंतर आले, ते पण आले चहा घ्यायला, त्यांनी बोलवले. चला नर्मदे हर. आबा माझा दंड का नाव? हम्म नाही नाही राहिलं, मी मी खाली ठेवलाय. हे जनोर गाव संपून आता आपण बाहेर आलोय. आता इकडे नर्मदा परिक्रमा मार्ग दाखवला झाडावर. या आपण चाललोय समोर पुढं आता. चला म्हणजे सकाळपासून आपण एक तासात पाच ते सहा किलोमीटर चाललोय. शेती वगैरे मस्त आहे या भागात, गुलाबाची वगैरे शेती आहे इकडं. सगळं गुलाबाचे वगैरे झाड आहेत. हे पुढे एक आश्रम आहे. मग चहा वगैरे मागच जनोर गावात घेतल्यामुळं आपण जाऊ पुढे. इथं काय थांबायचं नाही आहे. पुढं रस्ता वगैरे लागलाय आपल्याला एक. नर्मदे हर.
बोर्ड वगैरे आहे नर्मदा परिक्रमेचा. इथं oil and natural gas corporation limited water treatment plant Dhanor रस्त्यालाच आहे. ड्रिंकिंग वॉटर वगैरे आहे. आपण त्याच्या कडेने चाललो आहे आता. शक्यतो आपण आता पुढचं गाव किंवा आश्रम वगैरे नाही बघत आता. जिथपर्यंत पोहोचू तिथपर्यंत आपण चालतोय. एक फक्त पाटी वगैरे होते मागं बारा किलोमीटरवर एक आश्रम वगैरे आहे म्हणून. तर बघू तिथपर्यंत आता जाऊ आपण, कारण ते राहिलं असेल ते चार पाच सहा किलोमीटर आता. चला बघू रस्ता कुठपर्यंत आपल्याला असं लागतोय ते. हे लागलं आपल्याला नांदगाव. आतमधून रस्ता आहे, परिक्रमा मार्ग पुढं दाखवला आहे. पण चाललो गावातून पुढं आता. नर्मदे हर. नांदगावातील ग्रामपंचायत हे पूर्ण सोलार पॅनल वगैरे बसवलेत वरती आणि त्याची लाईट आहे मरकुरी वगैरे. चला पुढं पण दोन रस्ते झालेत, विचारू कुठे आहे ते. हे अशा काही परिक्रमा असे रिक्षाने वगैरे बसून करतात. हां, समोर रिक्षा गेला त्यामध्ये जेवढे परिक्रमा पायी परिक्रमा असे होते ते पुढं जातात आणि आश्रमात थांबतात, गर्दी करतात. नांदगावातला आश्रम मा नर्मदा परिक्रमा सेवक क्षेत्र सद्गुरू कबीर धर्मदास सेवाश्रम. चहा वगैरे चालू इथं. नर्मदे हर, नर्मदे हर. चहा वगैरे होता, आपण चहा मागं घेतल्यामुळे आपण नाही घेतला, बाकी सगळ्यांनी चहा चहा वगैरे घेतायत. सकाळी आपण आंघोळ नव्हती केली त्यामुळं आता इथंच नर्मदा मैयाचं पात्र आहे इथं खाली, तर आपण आता तिकडं चाललो आहे. आंघोळ वगैरे करू, नर्मदा मैया स्नान वगैरे करू आणि मग पुढचा परिक्रमा मार्ग पुढं करू आपण. चला परिक्रमा मार्ग सुरू ठेवू, सरळ रस्ता आहे. नर्मदे हर. चला हे पहा परिक्रमा मार्ग आहे, आपण आंघोळ वगैरे करून येऊ. इकडनंच ह्या रस्त्याने परत आपल्या वर येऊन जायचं आहे. चला आपण चाललो आहे किनाऱ्यावरती.
याला नर्मदा मैयाचं पात्र. बघू इथं आंघोळ करायला वगैरे जागा आहे का कुठं ते, कारण सगळं पाणी खालीच दिसतंय बरंच. बाकी परिक्रमा असे आले तिकडून. बघू जागा कुठं आहे का, जागा बघून मग थांबू. आहे इथं जागा, खाली उतरता येतं इथून. ओके, चला आज भरपूर दिवसांनी मैयाची मैयामध्ये स्नान वगैरे होईल. काटीला येत अरे आला. वरती सांगितलं होतं आपल्याला इथं मगर वगैरे आहेत म्हणून, पण बघू पुढं बोटी वगैरे लागल्यात, ते थोडीशी जागा आहे, ते खाली चांगली जागा वगैरे नव्हती, पण तिकडं चाललोय. भजत शिवानंद स्वामी जपत हरि हर स्वामी मनवांछित फल पावे. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. नर्मदे हर, नर्मदे हर.
हा नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
आपण आंघोळ्या वगैरे करून निघलो आता, आरती वगैरे घेतली तिथंच. वाजल्यात नऊ,
नऊ वाजले.
हो नऊ वाजल्या. चाललोय आपण पुढं आता. नर्मदे यार, असा रस्ता आहे पूर्ण आपल्याला. गाडी वगैरे आली पुढे. नर्मदा परिक्रमा जाने का रस्ता, समोज देलवाडा ओझ पुनीतपुरा नारेश्वर की ओर. चला पूर्ण तटावरूनच रस्ता आहे असाच, फक्त थोडं आपण असं आता जसं आंघोळीला खाली गेलो होतो तर तेवढंच नर्मदा मैयाचं पात्र आहे लांब फक्त. तर चला, कडेने वगैरे काम वगैरे चालू असल्यामुळं रस्ते वगैरे नाही आहेत.
हा रस्ता आपल्याला कुठपर्यंत येते काट्यातून. आपण नर्मदा परिक्रमा करत असताना सोमेज या गावात आलोय. आता बोर्ड वगैरे दाखवलाय, नर्मदा परिक्रमा मार्ग सोमज इथं पण दाखवलं. इथे का पिलरवर मारेवा सेवा परिवार नक्षत्र देलवाडा. या मंदिरात पण रात्री व्यवस्था वगैरे होते वाटतंय. श्री कर्कटेश्वर महादेव, श्री शुक्रेश्वर महादेव, नर्मदा तट, कर्जन गुजरात, अर्धा किलोमीटरवरती. गावातली शाळा वगैरे मस्त आहे. एक मंदिर दिसतंय कसंच तरी मंदिर. चला इथे दाखवलाय परिक्रमा मार्ग. आपण जाऊ आता एक पाचशे मीटरवरती एक आश्रम आहे, म्हणजे अर्धा किलोमीटरवरती. चला चाललोय तिकडं आपण. मार्ग दाखवलाय, कर्जन गुजरात, कर्कटेश्वर आणि शक्रेश्वर महादेव. हे आलंय आश्रम. दूध डेअरी दिसते, मोकळे कॅन वगैरे खाली घेत आहेत. हे आश्रम आहे. परिक्रमावासी जास्त नाही आहेत, कमीच आहेत. काही सगळे गाडीने वगैरे पुढं जातात. सांगून यायचं फक्त पायी परिक्रमा करतोय, गाडीने पळतात. दोन अडीच महिन्यात पूर्ण करतात. गर्दी खूप कमी होत चालली आता. जसं आपण उत्तर तटावर आलोय, पहिल्या दिवशी गर्दी होती, नंतर गर्दी वगैरे दिसली नाही, काही नाही. काल तर काहीच नव्हती गर्दी वगैरे. चला दर्शन वगैरे घेऊ शंकराचं. माकड खूप आहे तिथं. हर हर महादेव.
हर महादेव.
ओम जय शिव शंभो पार्वती.
कोटेश्वर आणि शक्रेश्वर महादेवाचं आपण मंदिर दर्शन वगैरे घेतलं आणि आता आपण चाललो आहे नारेश्वरकडं पुढं. एक नऊ ते दहा किलोमीटर नारेश्वर आहे इथून पुढं. हो, नारेश्वरपर्यंत जाताना अजून कोणतं मंदिर वगैरे लागतंय. रस्ता तर चांगला आहे अजून आपल्याला कोटेश्वरपासून निघल्यापासून. नर्मदा पुराण अध्याय एकशे सदोतीसामध्ये या कर्कटेश्वराचं महात्म्य वगैरे सांगत सांगितलं या स्थानाचं. तर मार्कंडेय ऋषींनी जे धर्म <clears throat> Yudhishthir होते, धर्मराज युधिष्ठिर, तर त्यांना सांगितलं होतं की उत्तर तटावर एक असं देवस्थान आहे कर्कटेश्वर म्हणून, की तिथं गेल्याच्या नंतर आपले जे पाप वगैरे असतील पूर्वीचे तर ते सगळे नष्ट वगैरे होतात. आणि तिथं कर्कटेश्वर महादेवाचं शिवलिंगावर ज्यावेळेस आपण जलाभिषेक वगैरे करतो तर ह्याविषयी त्यांना मार्कंडेय ऋषींनी सगळं महात्म्य वगैरे सांगितलं होतं. त्याचप्रमाणे इथं शुक्लतीर्थ पण आहे, शक्रेश्वराचं शक्रेश्वर महादेवाचं मंदिर पण आहे इथं. तर शक्रेश्वर महादेवाच्या मंदिर मंदिरात पण जे देवादिदेव इंद्र वगैरे होते तर त्यांनी सिद्धी वगैरे प्राप्त केलेली. तर असं महत्त्वाचं मंदिर आहे ज्याचा एकशे सदोतीस आणि एकशे अडतीस नर्मदा पुराण यामध्ये उल्लेख वगैरे केलेला आहे. तर आपण त्याचं दर्शन वगैरे घेतलंच आत्ता आणि आता आपण चाललो आहे पुढं नारेश्वरकडे. कर्कटेश्वर मंदिरापासून जो आपल्याला असा रस्ता लागला होता तो पूर्ण असा रस्ता होता. नर्मदा परिक्रमा मार्ग ओवू का काहीतरी गावाचं नाव आहे ओजू, एक तरी मंदिर वगैरे, वरती रस्ता आहे. गोरखनाथ गोरखनाथ अर्जुन मन गोरखनाथ अर्जुन मंदिर, पलीकडं पण एक गावात मंदिर आहे. चला आपण आता रस्त्याला लागलोय, बघू पुढं. थांबलोय आता ओज येथील एका आश्रमात. त्यांनी बालभोगसाठी थांबून घेतले, इडली सांबार वगैरे. आज पहिल्यांदाच बालभोग घेतोय आपण. चला इडली सांबार वगैरे घेऊ आणि नारेश्वर सहा सात किलोमीटर राहिले तर इथून नारेश्वरला जाऊ. नर्मदे नारेश्वर अजून आपल्यापासून चार किलोमीटर राहिले. आपल्याला जरा थोडासा खराब रस्ता लागलाय. हे ज्या वेळेसपासून आपण नाश्ता वगैरे करून निघलो मागच्या गावातून, तर पासून जे पूर्ण रस्त्याने टिप्पर वगैरे आहेत, तर ते इथं मागे जे आपण मातीचा वाळूचा जो स्टॉक होता तो बघितला, सगळे या रस्त्याने पूर्ण टिप्पर आहेत. मग रस्ता वगैरे थोडासा खराब झालेला आहे. बघू आता कुठपर्यंत रस्ता लागतोय तो.
अजून चार किलोमीटर आपल्याला जायचं आहे नारेश्वरपर्यंत. आपण पोहोचलोय आता नारेश्वरमध्ये. इथून अर्धा किलोमीटर मंदिर राहिले. परत आपल्याला माघारी येऊन इकडनंच परत वापस जायचं आहे. पण आश्रम वगैरे मंदिर वगैरे चांगलं दर्शनासाठी, त्यामुळे चला दर्शन वगैरे घेऊन आपण काहीतरी जेवण वगैरे असलं तर काहीतरी खाऊ आणि परत वापस माघारी येऊ, थोडा आराम करून. चला आत्ता वाजल्यात एक. बघू नारेश्वराचं मंदिर. याला नारेश्वराचं मंदिर. या साईडला गाड्या पार्किंग वगैरे केलेलं आहे. आपण जाऊ आतमध्ये, बघू भोजन प्रसादी वगैरे कुठं भेटते ते. चप्पल वगैरे आतमध्येच आहे. श्री गुरुदेव दत्त. काल दत्त जयंती होती, नर्मदे हर, त्यामुळं भरपूर गर्दी वगैरे असेल. काहीतरी कार्यक्रम वगैरे होता वाटतंय. चला दर्शन वगैरे घेऊ, जेवण वगैरे करू. परिक्रमावासी काही थांबलेत. हे परिक्रमावासियांसाठी इथं विश्रामगृह वगैरे, तसंच प्रसाद प्रसादालय वगैरे इथं. नारेश्वर इथं भोजन वगैरे चालू होतं. आपण विचारत विचारत मंदिराकडून इकडं आलोय. हा भोजनालय आहे. बाकी सगळे जेवण वगैरे करतायत, आपण पण जेवण वगैरे करू.
जा झोपडी बांधलेली, આ ઝૂંપડી બાંધેલી છે.
नारेश्वरमध्ये जेवण वगैरे घेतलं. तसंच अडीच वाजता अडीच वाजेपर्यंत आपण आराम केला. अडीच वाजता मंदिर वगैरे उघडलं आणि आता आपण चाललोय पुढे पुढच्या आश्रमाकडे किंवा पुढच्या गावाकडे. बघू आपण आता अडीच वाजल्यात, आता किती वाजता आश्रम वगैरे येतो, कारण पाच साडेपाचपर्यंत आपल्याला थांबावं लागतंय. तर चला आपण चाललोय पुढे. असा रस्ता आहे पूर्ण आपल्याला. थोडासा गावात ॲक्सिडेंट झाला इथं गाडीचा.
अरे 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 पूर्ण गाडीच नि-, निम्म्यातूनच वाकली गाडी अख्खी, पूर्ण गाडी बिंगली. हम्म
अरे एक तर राहिलं असेल ना याच्यातलं.
गाडीतलं काही शक्यता नसेल कुणी वाचण्याची, कारण पूर्ण आतमधलं सगळं पूर्ण चेपली गाडी. त्याच्यामुळं गाडी चालवताना रात्री वगैरे थोडंसं जरा स्पीड मेंटेन ठेवलं म्हणजे काय वाटत नाही. भर फुल स्पीड असेल तर आतमधून कळत नाही, पण असं होतं मग. हिरण्यपुरा, हिरण्यपुरा गाव आहे, तर आपण तिथं आलोय. नर्मदे हर. पाणी वगैरे सगळे, चहा बिस्किट वगैरे घेत आहेत सगळे. पण नारेश्वरून निघल्याच्या नंतर एक पाच सहा किलोमीटर चालून आल्याच्या नंतर हे जे तपोवन धाम हनुमान मंदिर आहे, संकटमोचन हनुमान मंदिर, तर इथं थांबलो आपण आज, आज रात्री मुक्कामासाठी. तर आपण जिथं थांब जायचं होतं आपल्या अजून ते दोन किलोमीटरवरती अंतर होतं, पण मग आपण इथंच थांबलो साडेचार वाजता. आतमध्ये मंदिर वगैरे, चला दर्शन वगैरे घेऊ. आणि हे जे दिसतं इकडं परिक्रमावासी वगैरे थांबलेत, चला दर्शन वगैरे घेऊ. आणि आपण आसन वगैरे आपलं लावलंय तिकडे जाऊ. इकडं आपण आसन वगैरे टाकलेत आपले, इकडे सगळे आपले जे बरोबर परिक्रमावासी आहेत त्यांनी आसनं वगैरे टाकलेत. हो, आज एवढंच भरलंय फक्त, बघू रात्रीपर्यंत किती भरतंय हे फुल, कारण आता तसेही परिक्रमावासी जरा कमी झालेत कालपासून. बघू आज किती येत आहेत आकडा ते. चला नर्मदे हर.